श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक चौदा जानेवारी. आजचे बोधवचन. जो नाम घेऊ लागेल त्याचे मन बाहेर धावण्याचे हळूहळू कमी होईल. श्रीराम. मनाचं सामर्थ्य फार मोठं आहे. व्यावहारिक यशासाठी सुद्धा मनाची मदत अवश्य लागते. मनाच्या आदेशाशिवाय कोणतंही इंद्रिय काम योग्य प्रकारे करणार नाही. काय करावं हे बुद्धीने कळेल, पण मनाशिवाय ते वळणार नाही. मन सूक्ष्म इंद्रिय आहे. इतर दहा इंद्रियांप्रमाणे त्याला मर्यादा नाही. त्याचा संचार स्थळकाळाने आवरता येत नाही. व्यवहारात त्याच्या मदतीशिवाय पान हलत नाही. अध्यात्मातही तीच स्थिती आहे. आत्मा अतिसूक्ष्म आहे. स्थूल विश्व आणि अतिसूक्ष्मतम ब्रह्म यामध्ये सूक्ष्म मन आहे. बहिर्मुख मन दृश्यात पराक्रम करू शकते. अंतर्मुख मन आत्मज्ञान मिळवण्यास मदत करू शकते. सूक्ष्मतम आत्म्याला मन चिकटलं पाहिजे. त्याची बाहेरची धाव थांबली पाहिजे. प्रापंचिक व्यवहार जोपर्यंत सुरळीत सुरू असतात तोपर्यंत जीवाला अध्यात्माची आठवण येत नाही. पण अचानक जीवनात अकल्पित संकटे येतात. जीवनाची उलथापालथ होते आणि जीवाला देवाची आठवण होते. तो आर्तभक्त. भक्तीने त्याचं मन शांत होते. ही शक्ती कुठून आली याचा शोध सुरू होतो. तो जिज्ञासू भक्त. संसारातही या शक्तीचा उपयोग करू पाहतो. सकाम कर्मे करतो. तो अर्थार्थी भक्त. अशा सूक्ष्म शक्तीचा शोध मन घेतं आणि ती शक्ती आपणच आहोत असं ज्ञान त्याला होतं. आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी ते ज्ञानी अवस्था हा मनाचा स्थूलाकडून सूक्ष्माकडचा उलटा प्रवास आहे. मन आतला शोध घ्यायला जात लागतं. ते बाहेर धावण्याचं हळूहळू कमी होतं.
मनाचा हा उगमाकडे जाण्याचा प्रवास अनेक जन्मांचा आहे. ब्रह्म हा त्याचा शेवटचा मुक्काम आहे. ज्ञानेश्वर, रामदास यांना बालवयातच ज्ञानदृष्टी होती. त्यांच्या पूर्वजन्मांचा तो परिपाक असतो. ब्रह्माच्या अलीकडचा आणि स्थूलाच्या अगदी शेवटचा मुक्काम नाम आहे. ब्रह्माप्रमाणे नामाला रूप, रंग, गंध, रस, स्पर्श हे काही नाही. सगळ्या स्थूलाचा विवेक प्रलयाने निरास करता येतो. ज्या क्रमाने विश्वाची उभारणी झाली त्याच्या उलट क्रमाने संहारणी होते. पंचभूतांचा निरास झाल्यानंतर त्रिगुणात्मक ओंकार म्हणजे नामच. हा ब्रह्मांड निर्मितीचा बिंदू. इथंपर्यंत साधक जातो. आपणच ब्रह्म आहोत हे साक्षीत्वाने तो पाहतो. अहम ब्रह्मास्मी याचे ज्ञान त्याला होते. त्याचा अहम अजून आहे. दृश्याला त्याने ओलांडले. सूक्ष्म ब्रह्म त्याला जाणवले. स्थूल आणि सूक्ष्म यांच्या सीमेवर तो पोचला आहे. ही त्याची तुर्यावस्था आहे. अहम ब्रह्मास्मी या महावाक्याचे ज्ञान तुर्यावस्थेत होते. महावाक्याचा जप नाही बोलला असं समर्थ म्हणतात. त्याचा अनुभव हवा. अहमची किंचित फुणफुण राहिली आहे, ती सद्गुरु कृपेने शांत होईल. किंचित राहिली फुणफुण ती शांत केली जनार्दने असं एकनाथ म्हणतात. नामाने अशा प्रकारे नामातीत अवस्था गाठता येते. म्हणून जो नाम घेऊ लागेल त्याचा स्थूलाकडून सूक्ष्माकडे असा उलटा प्रवास सुरू होतो. मन बाहेर धावण्याचे हळूहळू कमी होईल. नाहीतरी मनाची उलटी अवस्था म्हणजे नाम असं श्री महाराजांचं सांगणं आहेच ना. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.